नमस्कार, Pari's Voice या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाला सुंदर दिसण्याची इच्छा असते. त्वचा चांगली नसेल तर चेहऱ्यावरचा मेकअप फार चांगला दिसत नाही. आपली त्वचा चमकदार आणि चांगली तुम्हाला दिसावी वाटत असेल तर आपल्या त्वचेची विशेष काळजी घ्या. दरवेळी बाजारातून महागडे उत्पादने आणून वापरून आपली त्वचा काही काळासाठी चांगली होते, मात्र जर तुम्हाला कायमसाठी त्वचा चांगली पाहिजे असेल तर चला त्वचा सुधारण्यासाठीच्या या टिप्स आपण जाणून घेऊया, ज्या तुमच्या त्वचेला एकदम छान असा ग्लो आणतील. तर टीप नंबर एक, चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स काढण्यासाठी एका भांड्यात अंड्याचा पांढरा भाग घ्या आणि त्यात एक चमचा मध मिसळा. आता हे मिश्रण ब्लॅकहेड्सच्या ठिकाणी लावा आणि पंधरा ते वीस मिनिटे कोरडे होऊ द्या. शेवटी कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. मग काय होईल, मुळापासून ब्लॅकहेड्स आपले निघून जातील आणि त्वचासुद्धा खूप छान होईल आणि आपला चेहरा देखील चमकदार होईल. त्याच्यामुळे हा उपाय नक्कीच तुम्ही घरी करू शकता. टीप नंबर दोन पाहूया. टीप नंबर दोन पाहूया. रात्री झोपण्यापूर्वी चेहरा नीट स्वच्छ धुवा. चेहरा स्वच्छ करण्यासाठी कधीकधी दुधाचा वापर करा. तसेच रात्री झोपताना त्वचेला मॉइश्चराईज करा. मॉइश्चरायझर क्रीम लावा. या बेसिक टिप्स लक्षात ठेवल्यास नक्कीच तुमचा चेहरा चमकदार आणि सुंदर दिसेल. टीप नंबर आपण तीन पाहूया. कोरफडीचा गर आपल्या चेहऱ्यासाठी खूपच उपयुक्त आहे. कोरफडीचा गर काढून तो चेहऱ्यावरती लावायचा आणि मग गर लावल्यानंतर चेहरा तसाच राहून द्यायचा आणि चेहरा सुकल्यावरती आपल्याला स्वच्छ थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि मग परिणामी चेहरा एकदम गोरा आणि खूप सुंदर दिसण्यास मदत होते. तर ही सुद्धा हा सुद्धा पर्याय तुम्ही घरी करू शकता. टीप नंबर चार, जर तुमची त्वचा ड्राय असेल तर ऑलिव्ह ऑइलमुळे तुमच्या त्वचेच्या समस्या दूर होऊ शकतात. Olive oil L olive oil early एजिंगची समस्या कमी करतं, तसंच उन्हामुळे होणारं त्वचेचं नुकसान भरून काढण्यास मदत होते. त्वचा रिपेअर करून चमकदार बनवण्यासाठी ऑलिव्ह ऑइल उपयुक्त आहे. यासाठी ऑलिव्ह ऑइलने चेहऱ्याला तीन ते चार मिनिटं मसाज करा. त्यानंतर चेहऱ्याला स्टीम घ्या किंवा एखादा टॉवेल गरम पाण्यात बुडवून तो पिळून घ्या आणि तो चेहऱ्यावरती ठेवा. हे सगळं केल्यानंतर चेहरा छान असा पुसून घ्या. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती एकदम छान असा ग्लो येईल. तर हा पर्याय नक्कीच तुम्ही घरी करू शकता. अगदी घरच्या साहित्यामध्ये सगळं काही होत असेल तर काहीच हरकत नाही आहे मैत्रिणींनो.
टीप नंबर पाच, सतत चेहरा धुताना साबण आणि फेसवॉशचा वापर केला तर त्यामुळे त्वचेतील कोरडेपणा वाढतो आणि त्वचेवरील चमकदारपणा निघून जाऊन त्वचा निस्तेज दिसू लागते. त्यामुळे साबण आणि फेसवॉशचा वापर कमी करावा. तुम्ही सतत तोंड धुतलं तरीही चालेल, पण फक्त ते थंड पाण्याने धुवावे. दरवेळी साबण किंवा फेसवॉशचा वापर करणं गरजेचं नाहीये. टीप नंबर सहा, डोळ्याखाली काळी वर्तुळे झाले असतील तर दररोज डोळ्याच्या खालच्या बाजूस कच्च्या बटाट्याचे काप ठेवावे किंवा टोमॅटोच्या रसाने हलक्या हाताने डोळ्याला मसाज करावा. हा उपाय केल्याने डोळ्यावरची डोळ्याखाली जी काळी वर्तुळे आलेली आहेत ती कमी होण्यास नक्कीच मदत होईल. टीप नंबर सात पाहूया. टोमॅटो टोमॅटोमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट गुणधर्मामुळे त्वचेला पोषण मिळण्यास मदत होते. यासाठी टोमॅटोच्या स्लाइसने चेहऱ्यावर गोलाकार मसाज करा. त्यानंतर दहा मिनिटं टोमॅटोचा रस चेहऱ्यावर तसाच राहू द्या. मग त्यानंतर चेहरा स्वच्छ धुवून सुती कापडाने कोरडा करावा आणि मॉइश्चरायझर लावावा. यामुळे काय होतं, चेहऱ्यावरती ग्लो येण्यास मदत होते आणि एकदम सुंदर असा चमकदार आपला चेहरा होतो आणि तुम्हाला सगळेच म्हणतील तुम्ही हे काय केलेलं आहे. बघा, हा पर्याय नक्कीच करून. टीप नंबर आठ, पपईचा रस. पपई हे फळ आपल्या चेहऱ्यासाठी खूपच लाभदायक आहे. पपईचा रस चेहऱ्यावर लावायचा आणि चेहरा सुकेपर्यंत तसाच राहून द्यायचा आणि मग नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यामुळे तुमचा चेहरा गोरा आणि आकर्षक दिसतो आणि चेहऱ्यावरती चमकसुद्धा येते. मैत्रिणींनो, घरच्या घरी जर तुम्ही असे प्रयोग केले ना तर खरंच तुमची त्वचा एकदम छान होणारच आहे, प्लस तुमचे पैसेसुद्धा वाचणार आहेत. मार्केटमधून महागड्या वस्तू घेऊन येऊन चेहऱ्यावर तर चेहऱ्यावरती लावणं खरंच खूपच चुकीचं आहे. टीप नंबर नऊ, बटाट्याचा वापर करून चेहऱ्यावरील डार्क स्पॉट आणि टॅनिंग दूर करणं शक्य आहे. तसेच तुमच्या चेहऱ्यावरील ग्लो कमी झाला असेल तरी बटाट्याचा मास्क वापरल्याने ग्लो पुन्हा येण्यास मदत होईल. कच्चा बटाटा किसून त्याचा वापर चेहऱ्यावर स्क्रबपणे करावा. असले उपयोग आपण घरीच करू शकतो, कारण हे सगळं साहित्य आपल्या घरामध्ये असतंच. असंही नाही की ते आपल्याला मार्केटमधून घेऊन यायचं आहे, घरामध्ये तर हे नेहमी उपलब्ध असतंच. टीप नंबर दहा, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा नीट स्वच्छ धुवा. चेहरा स्वच्छ क्लीन करण्यासाठी कधीकधी दुधाचा वापर करा. तसेच रात्री झोपताना त्वचेला मॉइश्चराईज करा, मॉइश्चरायझर क्रीम लावा. या बेसिक टिप्स लक्षात ठेवल्यास नक्कीच तुमचा चेहरा चमकदार आणि सुंदर दिसेल. टीप नंबर अकरा, अंडे हे आपले चेहऱ्यासाठी ना खूपच असे लाभदायक आहे. अंड्यातील पांढरा भाग काढून तो आपल्या चेहऱ्यावर आणि काळ्या डागांवर लावायचा. साधारण पंधरा मिनिटे झाल्यावरती से चेहरा आपला एकदम स्वच्छ कोमट पाण्याने धुवून घ्यायचा.
चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्यासाठी म्हणजे चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्याची त्वचा एकदम क्लीन होते आणि काळे डागसुद्धा कमी होण्यास मदत होते. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून दोनदा करावा. तुमच्या चेहऱ्यावरती जे काळे डाग आलेले आहेत ना ते पूर्णपणे नाहीसे होतील. टीप नंबर बारा, दररोज कमीत कमी सात तासाची झोप घ्या आणि भरपूर पाणी प्या. टीप नंबर तेरा, वृद्धत्वाची समस्या वृद्धत्वाची समस्या दूर करण्यासाठी सकाळी थंड पाण्याने चेहरा धुवा. हे चेहरा घट्ट करते आणि त्वचेची छिद्र लहानसुद्धा करते. चला तर या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशा टिप्स तुम्हाला फक्त आणि फक्त या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. आजचा व्हिडिओ आपण येथेच थांबूया. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. धन्यवाद.